माध्यमिक विभागात दी मालेगाव हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज तर प्राथमिक विभागात जय बाबाजी इंग्लिश मीडियम स्कूल नगरसूल यांनी मारली बाजी. बावन्नाव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शना समारोप राज्याचे शिक्षण राज्यमंत्री माननीय नामदार पंकज भोईर साहेब यांच्या उपस्थितीत आणि नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय सत्यजित तांबे साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडला. शिक्षक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद आणि जे जिल्हा विज्ञान अध्यापक संघ नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक अकरा ते तेरा जानेवारी या कालावधीत सदरचे प्रदर्शन Shri Kisanlalji Bora English medium school, Wani, तालुका दिंडोरी येथे पार पडले. यावेळी वणी गावचे सरपंच मधुकर बरसट, उपसरपंच विलास कड व सर्व ग्रामपंचायत सदस्य, वणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुनील पाटील सर, सहाय्यक निरीक्षक श्री गणेश कुटे, माजी पंचायत समिती सदस्य विलास निरगुडे, राजेंद्र गोतरणे, सर्व पत्रकार, मान्य श्री प्रवीण पाटील साहेब शिक्षणाधिकारी माध्यमिक, मान्य श्री महेंद्र बोरा विज्ञान अध्यापक संघाचे मान्य नीतिविनीत पवार साहेब संकल्पनेतून समारंभ आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आखण्यात आला होता. मान्य श्री उदय देवरे साहेब, मान्य श्री प्रकाश आहिरे साहेब, मान्य श्री गणेश फुलसुंदर साहेब उपशिक्षणाधिकारी आणि विज्ञान प्रवेशिका श्रीमती संगीता क्षत्रिय यांच्यासह विज्ञान अध्यापक संघाचे राज्याध्यक्ष दिनेश पवार, जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचे कार्याध्यक्ष किरण पगार, सह अध्यक्ष सचिन शेवाळे, कार्यवाह अरुण पवार, कल्पेश चव्हाण, अनिल रौंदळ तसेच योगेश जाधव, संजय मगर, संग्राम करंजकर, रमाकांत भामरे, सुभाष सोनवणे, विक्रम राठोड, पोपट विश्वास सर आदी पदाधिकारी कार्यक्रमाच्या यशस्वीरितेसाठी कार्यरत होते. दिंडोरी तालुका विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष डी जी वाणी यांनी सूत्रसंचालन केले तर बागलाण तालुका अध्यक्ष दत्ताजी हाळीज यांनी नाशिक ग्रामीणचे दादाजी आहिरे, त्र्यंबकेश्वरचे सानप सर, कळवणचे विकास रौंदळ तर चांदवडचे तालुकाध्यक्ष विनायक पाटील यांच्यासह एस के सूर्यवंशी इत्यादी यावेळी उपस्थित होते. किसनलालजी बोरा शिक्षण संस्थेच्या वतीने विश्वस्त श्री किसनलालजी बोरा, गीतेशजी बोरा यांच्यासह विद्यालयाच्या प्राचार्य श्रीमती योगिता चिंचोले यांनी सर्वसाधारणपणे चारशे पन्नास सहभागी विद्यार्थी यांना मार्गदर्शन व यांची भोजन आणि निवास व्यवस् निवास व्यवस्था, एक एकशे ब्याण्णव प्रदर्शनीय प्रतिकृतीची मांडणी यासाठी नियोजनपूर्व यंत्रणा राबवली. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या मुख्य विषयांतर्गत विविध क्षेत्रात मानवी जीवन सुकर करणाऱ्या संकल्पना आणि त्यांच्या प्रतिकृती विद्यार्थ्यांनी यावेळी मांडल्या. माहिती जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष विनीत पवार यांनी आपल्या भाषणातून दिली. विद्यार्थ्यांनी अतिशय नाविन्यपूर्ण आणि दर्जात्मक प्रतिकृती सादर केल्यामुळे मूल्यमापनाचे कार्य आव्हानात्मक होते, असे प्रतिपादन प परीक्षकांच्या वतीने निरीक्षक doctor Shri Nikam V R यांनी केले. आदिवासी विभागातून प्राथमिक गटात माध्यमिक विद्यामंदिर पिंपरखेड आणि माध्यमिक गटात शासकीय माध्यमिक विद्यालय चनकापूर अव्वल ठरले. दिव्यांग गटातून नूतन माध्यमिक विद्यालय विराणे आणि न्यू इंग्लिश स्कूल कवडदरा यांची निवड झाली. गोरख साम सानप, विनयते प्राथमिक विद्यालय निफाड, अनिल सोनवणे, नेमिनाथ जैन विद्यालय चांदवड, तर परिचय गटातून सांगळे डी के माध्यमिक वि विद्यामंदिर शेवरे यांची राज्यस्तरासाठी आपापल्या गटा गटामधून प्रथम क्रमांकाने निवड झाली. Girna varta न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी.